पाणी फाउंडेशन व कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने फार्मर कप 2026 छत्रपती संभाजीनगर विभागीय बैठक संपन्न. आज छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त श्री जितेंद्र पापळकर सर यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाड्यातील सर्व जिल्हाधिकारी व सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पाणी फाउंडेशनचे मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ सर यांना फार्मर कप 2026 संदर्भात मार्गदर्शनासाठी आमंत्रित करण्यात आले होते. बैठकीत त्यांनी पाणी फाउंडेशनचा प्रवास, फार्मर कप 2026चे उद्दिष्ट आणि नियोजनाविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्पर्धेसाठी सक्रिय सहभाग व सहकार्याचे आवाहन केले आयुक्त साहेबांनी केले. या प्रसंगी छत्रपती संभाजीनगर विभागाचे समन्वयक प्रल्हाद आरसूळ सर तसेच अविनाश काळे, आशिष सोनकांबळे, श्रद्धा ठोंबरे, सृष्टी चापके संपूर्ण टीम उपस्थित होती. यानंतर टीमने कृषी संचालक सुनील वानखेडे सर यांची भेट घेतली. त्यांनी सांगितले की मागील वर्षी गटशेती स्पर्धेत सहभागी झालेल्या ॲक्टिव्ह गटांसोबत प्रत्यक्ष किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेऊन विविध योजनांचे लाभ अधिकाधिक गटांना मिळावेत यासाठी 2026च्या दृष्टीने ठोस नियोजन केले जाईल. inews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.